हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Testimonial. Testimonialचा मराठीत अर्थ प्रशंसापत्र, शिफारसपत्र, प्रमाणपत्र, एखाद्याला सेवेबद्दल केलेली प्रशंसा किंवा प्रशंसात्मक असलेले होत आहे. Testimonialला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He sent a testimonial from his former employer when applying for the job. दुसरा वाक्य आहे, He attended a testimonial dinner in his honor. तिसरा वाक्य आहे, Are you looking forward to your testimonial? चौथा वाक्य आहे, He bears a testimonial as to his character. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.